नमस्कार, Amol omase official या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकऱ्यांचे हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या प्लॉटला वांगी लागवडीला आज अडुसष्ट दिवस शेतकरी मित्रांनो कंप्लीट झालेले आहेत. पावसाळी हंगाम दोन हजार चोवीस, आज दिनांक सव्वीस जून दोन हजार चोवीस शेतकरी मित्रांनो आज चालू आहे. आज आपल्या प्लॉटला अडुसष्ट दिवस कंप्लीट झाले आहेत. अडुसष्ट दिवशी शेतकरी मित्रांनो आज आपण जे ड्रीपमधून जे शेतकरी मित्रांनो आपल्या वांगी पिकासाठी जे आजचं ड्रीपचं नियोजन आहे ते तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या प्लॉटला अडुसष्ट दिवस कंप्लीट झालेले आहेत. प्लॉटमध्ये शेतकरी मित्रांनो सेटिंग बघा. शेतकरी मित्रांनो, या हंगामामध्ये जबरदस्त कि किडीचा स्ट्राईक आहे. शेतकरी मित्रांनो, सर्व जे मला कॉल येतात, साहेब नुसतं वांगी किडीचाच प्रॉब्लेम शेतकरी सांगत आहेत, पण आपल्या प्लॉटमध्ये शेतकरी मित्रांनो आपण शंभर टक्के शेतकरी मित्रांनो फळ पोखरणाऱ्या अळीवर शेतकरी मित्रांनो आपण विजय मिळवलेला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या प्लॉटमध्ये कोणतेही कळी शेतकरी मित्रांनो किडकी नाही. जे आपण आपली माल तोडणे आहे शेतकरी मित्रांनो शंभर टक्के शेतकरी मित्रांनो कीडमुक्त आपण प्लॉट ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. आपण जे शेड्यूल वापरले त्या शेड्यूलचे शेतकरी मित्रांनो सुंदर रिझल्ट आपल्याला आलेले आहेत. फक्त अडुसष्ट दिवस कंप्लीट झालेले आहेत, आता माल तोडणी सुरुवात आहे. शेतकरी मित्रांनो, कोणतेही जे आपल्या प्लॉटवर जे सेटिंग आहे शेतकरी मित्रांनो, पावसाळी हंगाम असल्यामुळे शेतकरी मित्रांनो आमच्या भागात जरा बेडग भागात पावसाचं प्रमाण जास्त आहे, तरी पण शेतकरी मित्रांनो आपण जे नियोजन केलं तर त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटनं आपल्याला दिलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, सेटिंग कसं पकडलं बघा शेतकरी मित्रांनो. आणि जे सेटिंग आहे ते शेतकरी मित्रांनो शंभर टक्के कीडमुक्त शेतकरी मित्रांनो सेटिंग आहे. या प्लॉटला आपल्या अडुसष्ट दिवस कंप्लीट झालेले आहेत शेतकरी मित्रांनो. अडुसष्टाव्या दिवशी शेतकरी मित्रांनो आपण हा प्लॉटला दोन डबा आणून घेतलेले आहे. आपण याला ट्रॅक्टरच्या साहाय्याने औषध मारायचं आपलं नियोजन असते शेतकरी मित्रांनो. प्लॉटवरचं सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, डेटाची क्वालिटी बघा, डेटाची क्वालिटी आणि जे मी दाखवतो ते शेतकरी मित्रांनो शंभर टक्के कीडमुक्त सेटिंग आहे शेतकरी मित्रांनो. अडुसष्ट दिवस शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटला कंप्लीट झालेले आहेत. सेटिंग कसं पकडलं बघा, नुसत्या शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती मिड्या लागलेल्या आहेत शेतकरी मित्रांनो. त्यासाठी आपण जे नियोजन केलं तर शेतकरी मित्रांनो कमीत कमी खर्चात शेतकरी मित्रांनो जास्त उत्पन्न हा आपल्या यूट्यूब चॅनलचा शेतकरी मित्रांनो उद्देश आहे. मालाची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो. आपण आज अडुसष्ट दिवस कंप्लीट झाले तर अडुसष्टाव्या दिवशी आपण ड्रीपमधनं शेतकरी मित्रांनो आज तेरा झिरो पंचेचाळीस एकरी पाच किलो I B A शंभर लिटर I B A पाच ग्रॅम आणि शेतकरी मित्रांनो बी एस एफ कंपनीचं शेतकरी मित्रांनो Liberal T M X two combi पाचशे ग्रॅम असा शेतकरी मित्रांनो आपण आज वापर केलेला आहे. प्लॉटच्या आपल्या कंडिशन बघा शेतकरी मित्रांनो, मीडियांचं हे सेटिंग कसं पकडलंय बघा शेतकरी मित्रांनो. नुसती शेतकरी मित्रांनो वांगी लागली आहेत आणि जी वांगी मी दाखवतो ती शेतकरी मित्रांनो पूर्ण कीडमुक्त वांगी आहेत शेतकरी मित्रांनो.
ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे प्लॉट बुकिंग करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुकिंग घ्या. ऑनलाईन कन्सल्टिंग शेतकरी मित्रांनो आपण महाराष्ट्रभर शेतकरी मित्रांनो ऑनलाईन कन्सल्टिंग करतो. त्या कन्सल्टिंगचे सुंदर रिझल्ट आपण शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. यूट्यूबच्या माध्यमातून मी तुम्हाच्यापर्यंत डेली व्हिडिओ टाकतच असतो लाईव्हचे. तुमच्या प्लॉटचे पण शेतकरी मित्रांनो असे जबरदस्त मी व्यवस्थापन शेतकरी मित्रांनो तुम्हाला करून देतो. शेतकरी मित्रांनो सेटिंग कसं पकडलंय बघा, मिड्या किती पकडल्यात बघा शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटमध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे शंभर टक्के शेतकरी मित्रांनो कीडमुक्त मिड्या आहेत शेतकरी मित्रांनो. सेटिंग बघा, सेटिंग नुसतं सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो. पूर्ण शेतकरी मित्रांनो पूर्ण आपल्या झाडावरती नुसत्या शेतकरी मित्रांनो मिड्या आहेत, त्या बी शंभर टक्के शेतकरी मित्रांनो कीडमुक्त मिड्या आहेत शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी आपल्याकडे प्लॉट बुक करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. तुमच्याही प्लॉटमध्ये शेतकरी मित्रांनो शंभर टक्के आपण कीड नियंत्रण करू शकतो. आपण लाईव्हच्या माध्यमातून बी आणि डेली आपल्या प्लॉटचं शेड्यूल टाकत असतो. तुमच्या प्लॉटचे शेतकरी मित्रांनो ऑनलाईन आपल्याला व्हॉट्सअपवर फोटो टाकायचे. शेतकरी मित्रांनो हे बघा सेटिंग बघा, सेटिंगच बघायचं नुसतं. सेटिंग बघा नुसती आपल्या प्लॉटवरती मिड्या लागलेल्या शेतकरी मित्रांनो. आणि त्या कीड मिड्या शंभर टक्के शेतकरी मित्रांनो कीडमुक्त मिड्या आहेत. जी वांगी लागलेली आहेत शेतकरी मित्रांनो ती कीडमुक्त आहेत. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो. काल आपल्या प्लॉटवरती जे शेतकरी आपल्याकडे प्लॉट बुकिंग करणार होते ते येऊन शेतकरी येऊन आपला प्लॉट व्हिजिट केले, त्यांना आपल्या प्लॉटची कंडिशन आवडली. आवडल्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याकडे प्लॉट बुक केला. त्यांच्या प्लॉटचे आपल्याला फोटो पाठवले. मनेराजुरीचे शेतकरी होते, त्या शेतकऱ्याचा पाहिजे असेल तर तुम्हाला नंबर देतो, नंबरवर कॉन्टॅक्ट करा. जे आपण व्हिडिओमध्ये दाखवतो तसंच आपल्या प्लॉटमध्ये शेतकरी मित्रांनो कंडिशन असते. आपण जे काम करतो त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटमध्ये शेतकरी मित्रांनो आलेले आहेत. मिड्या बघा शेतकरी मित्रांनो, नुसत्या प्लॉटवरती आपल्या मिड्या आहेत शेतकरी मित्रांनो, त्या बी शंभर टक्के कीडमुक्त मिड्या आहेत शेतकरी मित्रांनो. आपल्या प्लॉटला फक्त अडुसष्ट दिवस शेतकरी मित्रांनो झालेले आहेत. आणि जे आपण काल हार्वेस्टिंग केलं तर तेव्हा आपल्या मालाला शेतकरी मित्रांनो नव्वद रुपये किलो रेट लागलेला आहे शेतकरी मित्रांनो. आजचं तर मार्केट एकशे दहा रुपयेपर्यंत शेतकरी मित्रांनो किलोला मार्केट गेलेलं आहे. आणि जे आज मला दिवसभरात शेतकरी मित्रांचे कॉल आलते की साहेब आमच्या प्लॉटमध्ये नुसतं किडीचं प्रमाण जास्त आहे, नुसतं किडीचं शेतकरी मित्रांनो ह्या शेतकरी ज्या आठवड्या ह्या आठवड्यात जेवढं कॉल आलेले आहेत नुसतं किडीचंच शेतकरी मित्रांना समस्या आहेत शेतकरी मित्रांनो. आपल्या प्लॉटवरती शेतकरी मित्रांनो मी आता मागाच्या एवढं सेटिंग दाखवलं तुम्हाला, एकही शेतकरी मित्रांनो कुठेही खिडकी मिडी नाही शेतकरी मित्रांनो. शंभर टक्के आपण फळ पोखरणारा वापर करा. Amol omase official YouTube चॅनलवर भरपूर आपण वांगी पिकातील सुंदर सुंदर व्हिडिओ केलेले आहेत शेतकरी मित्रांनो. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, सेटिंग काय असते तुम्हाला दाखवतो मी.
जे आपण शेतकऱ्यांना शेड्यूल काढून दिलं होतं त्या शेड्यूलचे शेतकऱ्यांना जबरदस्त शेतकरी मित्रांनो आपण रिझल्ट काढून दिलेले आहेत. त्यांच्या पण शेतकरी मित्रांनो नंबरवर आपल्या यूट्यूब चॅनलवर मुलाखती आहेत, आनंदी आणि समाधानी शेतकऱ्यांची. त्या मुलाखती व्हिजिट करा, त्या मुलाखतीमध्ये शेतकऱ्यांचा नंबर आहे. किशोर सावंत यांचा कमेंट आलेले, कोणत्या मार्केटला एवढा भाव भाव आहे? मिरज सांगली. मिरजचा शेत मिरजला काल जे आपला माल गेलता त्याची शेतकरी मित्रांनो कालचा भाव आपल्याला तेवढा लागलेला आहे शेतकरी मित्रांनो. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, काल मिरजला आपला माल गेलता शेतकरी मित्रांनो, आपल्याला तो भाव लागलेला आहे शेतकरी मित्रांनो. वैयक्तिक जर तुम्हाला काय जर शंका असेल तर मला तुमचा मला व्हॉट्सअपवर हाय करा, मी तुम्हाला उद्याच्याला शेतकरी मित्रांनो त्याची पट्टी पण पाठवतो. जे जे काय करायचं आहे शेतकरी मित्रांनो ते करायचं आहे. हे बघा सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना आपल्याकडे ऑनलाईन कन्सल्टिंग करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. आपला बी प्लॉटवर शेतकरी मित्रांनो असंच आपण कीडमुक्त शेतकरी मित्रांनो असं नियोजन करून देतो, जे शेड्यूल काढून देतो, त्या शेड्यूलचे सुंदर रिझल्ट आपण महाराष्ट्रभर शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. भरपूर शेतकऱ्यांना ज्या अडचणी होत्या, ज्या आपण प्लॉटवर प्लॉटचे फोटो यूट्यूब व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला पाठवायचा आणि त्याचं आपण सुंदर असं नियोजन शेतकऱ्यांना आपण काढून दिलेलं आहे. आणि आपल्या प्लॉटचे शेतकरी मित्रांनो मी डेली लाईव्हच्या माध्यमातून व्हिडिओ करत असतो. त्या व्हिडिओमध्ये जे आपण काय काम करतो डेली ते मी तुम्हाला लाईव्हच्या माध्यमातून शेतकरी मित्रांनो दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आज आपण अडुसष्ट दिवस कंप्लीट झालेले आहेत. आपल्या प्लॉटला तेरा झिरो पंचेचाळीस पाच किलो, I B S पाच ग्रॅम आणि बी एस एफ कंपनीची liberal T M X combi पाचशे ग्रॅम असं शेतकरी मित्रांनो आपण ड्रीपला सोडलेलं आहे. हा बंद करा. आपल्या जर शेतकरी मित्रांनो मालाची आवडली, मी दाखवलेलं जर काम आवडलं तर शेतकरी मित्रांनो लाईक करा, कमेंट करून तुमच्या शंका विचारा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मी लाईव्ह थांबवतो.